अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांची प्रचंड गर्दी. संगमनेर नगरपालिका निवडणूक अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी आज सोमवार शहरातील निवडणूक कार्यालयात उमेदवारांनी अक्षरशः प्रचंड गर्दी केली होती. अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने सकाळपासूनच इच्छुकांनी मोठी रांग लावली होती. त्यामुळे निवडणूक कार्यालयाला जत्रेचे स्वरूप आले होते. अंतिम मुदत, अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपत असल्याने सकाळपासूनच उमेदवारांनी आपले समर्थक, कार्यकर्ते आणि आवश्यक कागदपत्रासह कार्यालयात हजेरी लावली. उत्साहाचे वातावरण. सर्व प्रमुख राजकीय पक्षासह अपक्ष उमेदवाराच्या समर्थकांची गर्दी झाल्याने परिसरात जोरदार घोषणाबाजी आणि उत्साहाचे वातावरण दिसून आले. वाढलेले संख्याबळ. शेवटच्या काही तासात अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांची संख्या लक्षणीय वाढल्यामुळे निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची एकच धावपळ उडाली. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि शांतता राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने निवडणूक कार्यालयाच्या परिसरात कडक बंदोबस्त ठेवला. या निवडणुकीत सर्वच प्रमुख पक्षांकडून मोठी तयारी करण्यात आली असून अनेक प्रभागांमध्ये तुल्यबळ लढती होणार असल्याचे चित्र. शेवटच्या दिवशी अर्ज दाखल करण्यामध्ये अनेक दिग्गज नेते आणि पहिल्यांदाच नशीब आजमावणाऱ्या तरुण उमेदवारांचा समावेश आहे. Janta thanedar न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.